गावठी कट्ट्यातून हवेत गोळीबार करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शिर्डीत जेरबंद केला असून त्यांच्याकडून तीन गावठी कट्ट्यासह 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तीनही आरोपीवर शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनं शिर्डीत खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत गणेश अप्पासाहेब शेजवळ, राहणार भीमनगर शिर्डी यांच्याकडे अग्निशस्त्र असून त्यानं दहशत निर्माण करण्याकरता हवेत गोळीबार केला असून गोळीबार केल्याचा व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोसई तुषार धाकराव, पोलीस अंमलदार गणेश भिंगारदे, बाळासाहेब नागरगोजे, रोहित येमूल, प्रमोद जाधव, रमीज राजा अत्तार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, सारिका दरेकर व अरुण मोरे यांचे पथक तयार करून शिर्डीला रवाना केले. पथक संशयित इसमाचा शोध घेत असता RBL चौकाजवळ शिर्डी या ठिकाणी गणेश अप्पासाहेब शेजवळ मिळून आला. त्याच्याकडे अग्निशस्त्राबाबत विचारपूस केली असता त्यानं मोबाईलमध्ये अग्निशस्त्राचा व्हिडिओ दाखवला. सदरचे अग्निशस्त्र त्याचा चुलत भाऊ अजय रत्नाकर शेजवळ याच्याकडे ठेवले असल्याची माहिती सांगितली. पथकानं पंचासमक्ष अजय रत्नाकर शेजवळ याच्या घरातून 1,50,000 रुपये किमतीचे तीन गावठी पिस्टल, तीन जिवंत काडतुसा व तीन रिकाम्या काडतुसाच्या पुंगळ्या जप्त केल्या. आरोपी गणेश अप्पासाहेब शेजवळ व अजय रत्नाकर शेजवळ यांच्या कब्जातून 1,20,000 रुपये किमतीचे मोबाईल दोन जप्त करण्यात आले आहेत. आरोपी गणेश अप्पासाहेब शेजवळ याच्याकडे मिळून आलेल्या गावठी पिस्टल व काडतुसाबाबत विचारपूस केली असता त्यानं भाऊसाहेब राव साहेबराव जगताप, राहणार शिर्डी, राकेश पगारे, रोशन सोमनाथ कोते यांच्याकडून प्रत्येकी एक पिस्टल व दोन जिवंत काडतुसं खरेदी करून त्यापैकी तीन काडतुसं हवेत फायर केलं असल्याचं सांगितले. पिस्टल विक्री करणारी इस्मांचा शोध घेतला असता त्यातील रोशन सोमनाथ कोते, राहणार शिर्डी हा मिळून आलेला असून उर्वरित फरार आरोपींचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकामार्फत शोध घेण्यात येत आहे. या आरोपी विरुद्ध शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 116/2024 आर्म ॲक्ट कायदा कलम 3/25 7 27 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहेत.
शिर्डी येथील दुहेरी हत्याकांडाच्या संबंधाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तेथील गुन्हेगारांविषयी माहिती करून कारवाई करण्यासंबंधी सूचना दिलेल्या होत्या. माहिती काढत असताना शिर्डी येथील गणेश शेजवळ याचा हवेत गोळीबार करतानाचा एक व्हिडिओ प्राप्त झालेला होता. त्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि टीमने त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याने त्याच्याकडील शस्त्र हे अजय शेजवळ राहणार शिर्डी याच्याकडे ठेवल्याबाबत माहिती दिली. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 2-3 गावठी कट्टे, 3 रिकाम्या पुंगळ्या आणि 3 जिवंत काडतुसं असा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, शिर्डी.